नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मी छाया मनपूर्वक स्वागत करते. कसं आहे, सप्टेंबर महिना संपलेला आहे, ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे, तरीसुद्धा पाऊस काही केल्या जायचं नाव घेत नाही आहे. नॉर्मली सप्टेंबर महिन्यात पावसाळा संपतो असं आपण म्हणतो, पण यावर्षी मात्र पाऊस नित्य नेमानं दररोज संध्याकाळी हजेरी लावतोच आहे आणि हवा पावसाळी आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. हवा पावसाळी म्हटल्यावर मला बा.भ. बोरकरांची हवा पावसाळी जरा रात्र काळी ही कविता आठवली आणि असं वाटलं आज तुमच्यासमोर ती कविता सादर करावी. बा.भ. बोरकरांची मी सगळ्यात पहिली ऐकलेली कविता म्हणजे माझ्या गोव्याच्या भूमीत. ही कविता मला शाळेत असताना माझ्या वडिलांनी वाचून दाखवली आणि समजावली आणि तेव्हा ती मला कविता इतकी आवडली की आपली गोव्यातलीच ही कविता आहे, कोकणातली ही कविता आहे आणि आपलंच आपल्या गावचं हे वर्णन आहे. हे वाचून इतका आनंद झाला आणि त्यानंतर बा.भ. बोरकरांच्या अनेक कविता वाचनात आल्या आणि त्या नेहमीच आवडतच गेल्या. अशी त्यांची कविता. तेथे कर माझे जुळती, जीवन त्यांना कळले हो, लावण्यरेखा, अशा अनेक कविता, एकाहून एक अशा सरस आणि लोभस अशा ह्या कविता. त्यांचा जीवन संगीत हा एक काव्यसंग्रह 1937मध्ये प्रसिद्ध झालेला. त्या काव्यसंग्रहामध्ये काही कविता अशा आहेत की ज्याच्यामध्ये त्यांनी कोकणी शब्द भरपूर वापरलेले आहेत आणि मग त्या कविता वाचल्या की असं जाणवतं की बा.भ. बोरकरांनी आपलं गोयंकारपण मात्र सोडलेलं नाही आणि म्हणूनच त्या कविता अतिशय लोभस आणि आपल्या हृदयाजवळच्या वाटतात. त्याच काव्यसंग्रहातले काही तपशील मला मिळाले ते तुमच्याशी शेअर करते की या काव्यसंग्रहातल्या बहुतांशी कविता ज्यांच्यावर केशवसुतांच्या कवितेची सुद्धा छाप आहे, तरीही या कवितांमधून आपल्याला प्रत्येक वेळी बा.भ. बोरकरांचं गोयंकारपण नेहमी जाणवतं किंवा डोकावतं. आणि इतक्या लवकर न येई मरणा ही कविता, ही जी कविता आहे त्याच्यात सुद्धा जीवनावर भरभरून प्रेम करणारा एखादा गोव्यातलाच माणूस आणि त्याचीच ही कविता असं आपल्याला जाणवतं. त्याच्यामध्ये एक ओळ अशी आहे, रेंदेराचे ऐकत गान भानहीन मज मोडुनी मान, चुडतांच्या शेजेवर पडून भोगू दे मूक निशब्दपणा. हा रेंदेर म्हणजे कोण बरं? हा रेंदेर म्हणजे माडाच्या झाडावर चढणारा आणि माडाच्या थेंब थेंब टपकणाऱ्या निरेसाठी वर खाच करून तिथं मातीचं मडकं लावणारा टॉडी टॅपर.
तो कसा बरं चढतो? तर तो चढताना आपले दोन्ही पाय त्या माडाभोवती घट्ट आवळून धरतो आणि तुरुतुरु तो वर चढतो. कमरेला कोयती असते आणि मातीचं मडकं बांधलेला हा रेंदेर हा आपल्यापैकी बऱ्याच गोव्यातल्या आणि कोकणातल्या लोकांनी निश्चितच पाहिलेला असेल. तर ही नीरा पुढे जी माडाची फेणी करण्यासाठी किंवा पावाचं पीठ आंबवण्यासाठी सुद्धा वापरली जाते असं. आता याच कवितेत बोरकरांनी झऱ्यासाठी वझरा हा एक खास कोकणी शब्द वापरलेला आहे. असे अनेक कोकणी शब्द त्यांच्या कवितांमधनं आपल्याला नेहमीच जाणवतात, वाचायला मिळतात. तर जीवन संगीतमधल्याच दवरणे आणि मुशाफिरा ह्या दोन कवितांमध्ये सुद्धा बोरकरांनी अनेक शब्द असे वापरलेले आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला त्यांचं गोवेकरपण किंवा कोकणीपण जाणवून येतं. असे हे बोरकर. तर आता वळूया आजच्या कवितेकडे. हवा पावसाळी,जरा रात्र काळी. हवा पावसाळी,जरा रात्र काळी, ढगा आडचा चंद्र थोडा फिका. हवा पावसाळी,जरा रात्र काळी, ढगा आडचा चंद्र थोडा फिका. दिवे दूर काही धुक्याच्या प्रवाही, जळी पूल कोणी लुळा मोडका. कुठे दाट खोपी उभे माड झोपी, कुठे दाट खोपी उभे माड झोपी, पथी झावळांच्या खुळ्या सावल्या. कुठे सर्द वारा जरा गर्द खारा, जीवा स्पर्शुनी त्याही भांबावल्या. कुणी बांग देतो, कुणी बांग देतो, कुणी वेध घेतो, अकस्मात तेजाळती काजवे. सुखाच्या तळाशी किती दुःख राशी, सुखाच्या तळाशी किती दुःख राशी, उरी कारणावीणही कालवे. नदी आज जागी, नदी आज जागी, उदासी अभागी, अजूनी न ये नीज या सागरा. नदी आज जागी उदासी अभागी, अजूनी न ये नीज या सागरा. हवा पावसाळी,जरा रात्र काळी, हिची आगळी आज काही तरा, हिची आगळी आज काही तरा. अशी ही सुंदर कविता पहिल्या कडव्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, हवा पावसाळी,जरा रात्र काळी. पावसाळी हवा आहे, अंधारलेली काळी रात्र आहे आणि ढगाआडचा चंद्रसुद्धा खूप फिक्का झालेला आहे, तो सुद्धा पुसटसा दिसतोय. दिवे दूर काही धुक्याच्या प्रवाही, जळी पूल कोणी लुळा मोडका. दूर कुठेतरी दिवे लागलेले दिसत आहेत, जणू काही ते धुक्याच्याच प्रवाहात आहेत, अंधुकसे ते दिवे दिसत आहेत. आणि जळी पूल कोणी लुळा मोडका, एखादा लाकडी पूल त्या पाण्यात आहे आणि तो मोडका पूल कधी वाहून जाईल अशी परिस्थिती आहे. कुठे दाट खोपी उभे माड झोपी, दाट खोपी आणि माड उभे राहून जणू काही झोपलेले आहेत. पथी झावळांच्या खुळ्या सावल्या. झावळं म्हणजे नारळाच्या झाडाच्या जी पानं आहेत त्याला झावळ्या म्हणतात. पथी झावळांच्या खुळ्या सावल्या, कुठे सर्द वारा जरा गर्द खारा, जीवा स्पर्शुनी त्याही भांबावल्या. सर्द वारा सुटलेला आहे, पावसाळी वातावरण आहे आणि हा वारा कसा बरं आहे, जरा गर्द खारा, समुद्राकडची हवा आहे म्हणून तो खारा वारा आहे. जीवा स्पर्शुनी त्याही भांबावल्या, जणू काही या झावळांच्या खुळ्या सावल्यासुद्धा भांबावल्यागत आहेत. इतका वारा सोसाट्याचा सुटलेला आहे, वातावरण थंडगार आहे आणि पावसाळी आहे. कुणी बांग देतो कुणी वेध घेतो, अकस्मात ते जाळती काजवे. कुठेतरी कोणीतरी बांग देतोय, कोणीतरी त्याचा वेध घेतोय आणि अकस्मात अकस्मात काजवे लकाकू लागलेले आहेत. सुखाच्या तळाशी किती दुःख राशी, उरी कारणावीणही कालवे. सुखाच्या तळाशी कुठेतरी नेहमीच एखादं दुःख दडलेलं असतं आणि त्या दुःखामागूनच नंतर सुख येत असतं. हे केवढं तरी मोठं तत्त्वज्ञान. आणि तरीसुद्धा उरी कारणावीणही कालवे, उरात, हृदयात, अंतरंगात कुठेतरी कालवा कालव झालेली आहे. नदी आज जागी, आज नदीसुद्धा जागी आहे. उदासी अभागी, जणू काही तीसुद्धा उदास आहे. आणि अजूनही न ये नीज या सागरा, या समुद्राला मात्र अजूनही नीज आलेली नाही, झोप आलेली नाही. समुद्र खवळलेला आहे, वातावरण पावसाळी आहे. हवा पावसाळी,जरा रात्र काळी, हिची आगळी आज काही तरहा.
ही हवा अशी पावसाळी आहे आणि ही रात्र अशी काळी आहे. जणू काही ते म्हणतायत की आज ही काही वेगळीच तऱ्हा आहे या हवेची आणि ह्या रात्रीची सुद्धा. मला जाणवलेला अन्वयार्थ मी माझ्या परीनं तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या कवितेचा अन्वयार्थ काय वाटतो, कसा वाटतो हे मला कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. नेहमीप्रमाणे कवितेला लाईक, शेअर जरूर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका सुंदरशा कवितेसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.